Everyone, welcome back to my channel. मी आकांक्षा आज तुम्हाला घेऊन आलेले आहे Chandukaka Saraf अँड सन्स यांच्याकडे. यांच्याकडे आज आपण काय पाहणार आहोत? यांच्याकडे आज आपण पाहणार आहोत चांदीचं कलेक्शन. त्याच्यामध्ये मी तुम्हाला पैंजण, जोडवी, त्यासोबत इयरिंग्स, मंगळसूत्र हे सर्व दाखवणार आहे. जे वेटवर असेल ते मी तुम्हाला स्पष्टपणे सांगेल किंवा जे बाय एम आर पी असेल, ज्याला आपण स्टर्लिंग silver म्हणतो, ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं जाईल. एक लमसम वेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला जाईल. चांदीचा रेट हा नेहमी बदलत असतो, त्यानुसार त्याची जी प्राइस असते ती बदलली जाते. त्यामुळे मी तुम्हाला प्राइस प्राइस यामध्ये सांगत नाहीये. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गजांत लक्ष्मी सुद्धा दाखवणार आहे. ती कशासाठी वापरली जाते हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ स्टार्ट करूयात. पण त्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर कमेंट करा.
नमस्कार, अ, मी Chandukaka Saraf, अ, Savedi ब्रँच, दीपाली काळे. अ, तर आपल्याकडं silver सेक्शनमध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी आहेत. अ, स्टार्टिंगला आपण अ, पैंजण, ब- जोडवी किंवा लहान मुलांचे पैंजण, लहान मुलांचे वाळे विथ पैंजण यामध्ये व्हरायटी दाखवणार आहे. तर आपल्यामध्ये युनिकमध्ये आहेत हे फॅन्सी डिझाईनमध्ये. अ, तर अ, हे बघून घ्या एकदम. हे आहे ऑक्साईडमध्ये, ऑक्साईडमध्ये पैंजण आहेत. हे नाजूक आहेत, हे फॅन्सी, हे युनिक पॅटर्न आहे. मोर डिझाईनमध्ये देखील पॅटर्न आहे. अं, आणि त्यामध्ये एक मिनिट, हे ब्रायडलमध्ये येतील. ब्रायडलमध्ये पण आपल्याला साईज मिळून जातील. अं,
मॅम, हे जे पैंजण आहेत ते सर्व वेटवर असणार ना?
हा हो, वेटवर असणार मॅम. सगळे तुम्हाला ब्रायडलमध्ये पण आहेत आणि हे स्क्रूमध्ये आहेत, आपले यस फासामध्ये नाही आहेत, कारण हे ब्रायडल असल्या हेवी असल्यामुळे यामध्ये स्क्रू हे जास्त येतात.
ओके. ओके.
अ, त्याचबरोबर आपल्याकडे लहान मुलींसाठी घुंगराचे पैंजण विथ लहान मुलींसाठी असं वाळा आणि पैंजण यामध्ये सुद्धा आपल्याकडे येतात. आणि प्लस महिलांची अजून अ, त्यासाठी जोडवे आपल्याकडं जोडवे आहेत. अ, असे डिझाईनमध्ये पण येतील. अ, हे डिझाईनमध्ये आहेत भारामध्ये. प्लस यामध्ये अ, आपल्याकडे वयस्कर महिलांसाठी जी जोडवे लागतात अ, जाडमध्ये ते स- दे- जोडवे आहेत. आणि हे बिछवा, फॅन्सी बिछवा आहे. अ, जोडवे आली की प बिछवा हे एक महिलांचं आहेच. अ, यामध्ये असे बिछवा येतील. आपल्याकडे बिछवामध्ये अ, भरपूर डिझाईन आहेत अवेलेबल. ठीक आहे, पुढचं सांगू का?
समजा नाही, अं, समजा आता ही अं, पैंजण मला घ्यायची ब्रायडल, तर याचं वेट किती असेल?
हो हो. अ, याचा वेट मॅम एकशे त्र्याऐंशी ग्रॅम नऊशे चाळीस.
ओके, चालेल.
याच्या
आणि सगळ्यात कमी वेटची पैंजण जी आहे ती कितीपासून चालू होते आपल्याकडे?
हा. अ, सगळ्या कमीत कमीत कमी वेट आपल्याकडे घेईल तसे असेल मॅम. आपण तसे घेता एकोणीस ग्रॅम, एकोणीस ग्रॅम आहे नाजूकमध्ये.
ओके.
हो, पंधरा ग्रॅमपासून पण आहेत आपल्याकडे.
आणि मला असं विचारायचं होतं, समजा याच्यामध्ये स्टोन लावलेले आहेत तर त्याचं वेट हे चांदीमध्ये इन्क्लूड असेल का?
हो. नाही नाही नाही, चांदीमध्ये हे इन्क्लूड नसतं.
ओके.
हो, तेव्हा आमच्याकडून तुम्ही जेव्हा आमच्याकडून पैंजण घेता त्यावेळेस प्युरिटीनुसार रेट धरला जातो.
म्हणजे आता याची जी प्युरिटी दिली याच्यावर ती सेवन्टी पर्सेंट आहे.
हा हा सेवन पर्सेंट प्युरिटी, त्या प्युरिटीनुसार रेट काढला जातो.
ओके, चालेल.
आपल्याकडे एक नवीन डिझाईन आहे, यामध्ये ना मीना वर्क पण आहे, स्टोन पण आहेत. त्यामध्ये नवीन युनिक पॅटर्न आहे प्लस.
ओके, म्हणजे एक साइड जी आहे पैंजणची ती स्टोनची येणार, एक मीनावर्कची येणार आणि मध्ये त्याला असं पॅच
हा हो, स्टोनची, मीना वर्कची, हा ऑक्साईड,
ब्रॉच सारखं येणार.
हा हो.
ओके
यामध्ये हे कलर मध्ये सुद्धा मीना वर्क मध्ये हे डिझाईन येतं आपल्याकडे.
ओके
अशा भरपूर व्हरायटी आहेत आपल्याकडे. प्लस आपल्याकडे ऑक्साईड मध्ये पण डिझाईन आहेत, नाजूक मध्ये पण आहेत, ब्रॉड मध्ये पण आहेत, घुंगरू मध्ये पण आहेत. आपल्याकडं ह्या प्रकारमध्ये डिझाईन ऑक्साईड मध्ये खूप छान येतात. आचरा आता ह्या तरुण वयामध्ये मुलींना हे ऑक्साईड मध्ये छान वाटतात पॅटर्न.
ओके. आता यामध्ये जे घुंगरं आहेत ते मुके घुंगरं आहेत ना, फक्त शोचे आहेत?
हो हो, मुख्य हो, शोचे घुंगरू आहेत.
ओके. आणि याच्यामध्ये वाजणारी घुंगरं दिलेत. याचं किती वेट असेल?
मॅम याचा वेट आहे सेहेचाळीस ग्रॅम आठशे दहा.
समजा मला जर आज हे घ्यायचं असेल तर एक लमसम अमाऊंट किती असेल?
हो
फिक्स अमाऊंट नसेल ही, हे एक अंदाजे अमाऊंट असेल, तर ह्याची अमाऊंट किती असेल जर मला आज घ्यायचं असेल तर?
हा,
ओके,
ही पंधरा हजार मध्ये मायनस प्लस होऊ शकते.
म्हणजे पंधरा हजार ही जी अमाऊंट आहे ती अंदाजे आहे.
त्यामुळे हो अंदाजे आहे, त्यात मेकिंग आणि जीएसटी प्लस धरला जातो.
ओके
जेंट्समध्ये आपल्याला चेनची पण व्हरायटी आहे, अशी ब्रॉडमध्ये मिळेल, त्यापेक्षा अशी वेगळी डिझाईन कमी ब्रॉड साखळीमध्ये अशी चेनमध्ये पण मिळेल.
ओके
आणि प्लस ब्रेसलेट पण आहेत. हे राजमुद्रा ब्रेसलेट आहे, किड्समध्ये आहेत आणि ऑक्साईडमध्ये पण आहेत.
ओके. या राजमुद्राचं वेट किती असेल?
हे मॅम सेहेचाळीस ग्रॅम नऊशे.
ओके
हो, तुम्ही ज्या साईजमध्ये घ्याल त्यानुसार तुमचं वजन असेल.
ओके
कमी वजनाचे पण आहेत, जास्त वजनाचे पण आहेत आपल्याकडे.
ओके
आणि यामध्ये जेंट्समध्ये कडे पण आहेत. हा पंजाबी कडा आहे,
ओके.
हा हस्तिमुख आहे, हा त्रिशूल विथ रुद्राक्ष.
हां हां हां.
हा, असे आपल्याकडे अजून भरपूर व्हरायटी आहेत.
ओके.
तुम्ही एकदा शॉपला व्हिजिट केलं की यापेक्षा अजून तुम्हाला व्हरायटी बघायला मिळेल.
याचं वेट तेहतीस ग्रॅम नऊशे आहे, तर मग हे हॉलो कडा असेल ना?
हो, हा हॉलो कडा. आपण जे सगळे प्रोडक्ट बघणार आहोत सगळे हे एम आर पी मध्ये आहे. त्यामध्ये हा शॉर्ट्स नेकलेस येतो.
ओके.
हा, त्यामध्ये हा लॉंग नेकलेस आहे विथ टॉप्स पण असतात यामध्ये. हा
हे सर्व स्टर्लिंग silver मध्ये असणार ना?
हो, स्टर्लिंग silver मध्ये असणार.
आणि जे तुम्ही स्टोन्स लावलेत ते कोणते असणार आहे? प्रिशियस असणार, सेमी प्रिशियस की अमेरिकन?
से फ्रेश नाही नाही नाही, सेमी फ्रेशर असणार.
सेमी प्रिशियस असेल. ओके.
त्यामध्ये आपले ब्रेसलेट पण आहेत, लेडीज ब्रेसलेट आहेत हे.
हम्म.
त्यामध्ये अंगठी स्टोनमध्ये, त्यामध्ये हे रेड पॉलिश येतं. हे रेग्युलर आपलं फॅन्सी पार्टीवेअरमध्ये पण येतात, बँड रिंग पण येतात. आणि हे व्हॅलेंटाईन डे साठी हार्ट शेपमध्ये पण आपल्याकडे अजून व्हरायटी आहेत.
ठीक आहे, प्लस पुढे. आणि अ, महिलांसाठी खास असे मंगळसूत्र पण आहेत. रेड पॉलिशमध्ये आहेत, silver मध्ये आहेत, येलो पॉलिशमध्ये पण आहेत. अ, यामध्ये पेंडेंट पण येतील आपल्याकडे.
ओके.
बँगल्स पण आहेत. त्यामध्ये असे silver स्टोन, व्हाईट स्टोनमध्ये पण आहेत, कलर स्टोनमध्ये पण आहेत.
ओके.
हा, आणि मुलींसाठी खास असे pendant with tops, top set येतो.
ओके.
अ, फक्त पेंडेंटमध्ये पण वेगवेगळे असे व्हरायटी आहेत स्टोनमध्ये वगैरे.
हं, हं, हं.
टॉप्स, मॅचिंग टॉप्स पण येतील. त्या टॉप्समध्ये पण आपल्याला red polish, yellow polish यामध्ये मिळेल.
okay. आणि जर मेन्सची व्हरायटी हवी असेल तर?
हो, मेन्सची व्हरायटी आहे. मेन्सच्या व्हरायटीमध्ये तुम्हाला अंगठी पण मिळेल, एम आर पी मध्ये ब्रेसलेट पण मिळून जातील आपल्याकडे.
ओके.
अ, ह्या सेक्शनमध्ये आपल्याला देवाचे सगळे मूर्ती, अ, गजांत लक्ष्मी अ, किंवा तुम्ही गिफ्ट आर्टिकलमध्ये silver silver कोटेशनमध्ये, येलो पॉलिशमध्ये तुम्ही अ, देऊ शकता. हं. अन आणि दोन आपल्याकडे गजांत लक्ष्मी आहेत. अ, गजांत लक्ष्मी ही घरात अ, आपल्या घर परिवारावर, अ, वास्तूवर अखंड आशीर्वाद राहण्यासाठी लक्ष्मीचा अ, हे प्रस्थापन करतात. त्यामध्ये अ, ही गजांत लक्ष्मी आहे, सोंडवर आहे, ही आपली हॉलमध्ये वापरली जाते, हॉलमध्ये ठेवतात हे. आणि ही जी गजांत लक्ष्मी आहे ही आपल्या देवघरात पूजन केलं जातं. ह्या गजांत लक्ष्मीचं खाली आहे.
ओके, म्हणजे हिची जी सोंड आहे ती खाली आहे, ती देवघरात पूजली जाते.
हो, शांततेचे आहे, त्यासाठी ही देवघरात पूजली जाते.
ओके.
आणि ही अ, सोंडवर ही स्वागतासाठी आपल्या हॉलमध्ये ठेवली जाते.
ओके.
आणि त्यामध्ये आपल्याकडे हे असं वसुबारस पूजेच्या वेळेस असतं, त्यामध्ये हे अं, गाय आणि वासरू हे सुद्धा आपल्याकडे आहेत. अ, तसेच आपल्याकडं अ, देवाची मूर्ती, देवाचे पूजेचे अ, सर्व प्रकारचे भांडी, समई अ, मिळून जातील. त्यामध्ये आपल्याकडं अ, हे ताटाचे सेट वगैरे पण मिळतात. हे मिनिमम तुम्हाला एक अ, किलोपासून मिळून जातात. त्यामध्ये सेपरेट तुम्हाला वाटी, ग्लास, अ, परत कलश हे सुद्धा तुम्हाला कमी वेटमध्ये मिळून जातील.
ओके.
काय सांगू, अ, आपल्याकडं एक, अ, हे महिलांसाठी छल्ले पण आहेत. अ, हे राऊंड शेपमध्ये येतात, अर्धे राऊंड शेपमध्ये हे छल्ले येतात. त्यामध्ये ही एक डिझाईन आहे. अ, ही एक यामध्ये डिझाईन येईल साखळीचे पॅटर्नमध्ये. अ, ही सिंगलमध्ये येईल. सिंगलमध्ये ही मोर डिझाईन पण आहे, प्लस ही नवीन आहे ब्रॉडमध्ये. अ, अशा प्रकारे आपल्याकडे अजून भरपूर व्हरायटी आहेत.
ओके.
तुम्ही एकदा शॉपला व्हिजिट करा. आपल्याकडे भरपूर प्रकार व्हरायटी आहे, एम आर पी आहेत आणि आपल्याकडे प्रत्येक अ, महिन्याला सेक्शनला नवीन डिझाईन ही अवेलेबल असते. Chandukaka Saraf, ॲपेक्सच्या बाजूला, Savedi.